सकाळी सकाळी दक्षनी आपला मोहीम सुरू केलं, मस्त व्यायाम करायला लागला. आणि याच्यावर बघा, पहिले कमी लटकायचा आणि आता तो जास्त लटकायला लागला. लवकर लवकर जेवण केलं, कारण की दिवसभर खूप कामं होते. नंतर आम्ही गेलो मंदिरात आणि आज शनिवार होता, हनुमंताचे दर्शन घेतले. या हनुमंताकडे आम्ही नेहमी पाहायचो दुरून, पण कधी दर्शनाला गेलो नाही. आज म्हटलं घेऊनच घ्या दर्शन. दर्शन केलं, भर उन्हात गेलो मार्केटमध्ये थोडंसं काम असल्यामुळे. आणि बघा, दक्ष सोनाराच्या दुकानात असा झोपला होता की त्याचं स्वतःचं दुकान आहे. म्हटलं बस रे बाबा, असे कारनामे तू दाखवू नको. नंतर आम्ही गेलो होतो स्वातीच्या इथे, जिथे आम्हाला आज चहासाठी बोलवलं होतं. खुशीने मस्त चहा ब बनवला, आंटीने मस्त आमच्यासाठी भजे बनवले. इथे भैया आणि रावच्या छान गप्पा सुरू होत्या, त्याच्यासोबत काही काही खाणं सुरू होतं. नंतर ये है दक्ष की बुआ और वो सिखा रही थी गरम पकोड़े कैसे ठंडे करके खाना है. सेम दक्ष तसाच करत होता. फू फू करून दक्ष पण मस्त भजे खात होता. नंतर आम्ही सगळ्यांनी चहा पिला, भजे खाल्ले. भजे चहा खूपच टेस्टी झाले होते. नंतर वरून बाबू आला. हिची मी माशी आहे आणि ही आहे स्वाती. आणि असं वाटलं होतं की दक्ष याच्यासोबत खूप खेळेल, मी पण याला खूप खेळवेल, पण लवकरच जायचं आहे इथून, म्हणून आमचं हे लास्ट मीटअप होतं. लास्ट मीटअप ओझरचं. नेक्स्ट टाईम आम्ही नक्की भेटू दुसऱ्या ठिकाणी. नंतर घरी आलो आणि हे मागच्या वर्षी अप्पी माशीनं दिलेलं स्वेटर अजूनही झालेलं नाही आहे, तरी आम्हाला तेच घालून मिरवायचं होतं. असा गेला आजचा दिवस. Thank you for watching. Bye.